वातावरण बिघडले, चिंता वाढली. राज्यातील काही भागांना पुन्हा अवकाळी पावसाचा इशारा. पुढील जिल्ह्यांमध्ये जोरदार तर काही भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार. तर मित्रांनो, जाणून घेऊयात राज्यातील नेमक्या कोणत्या भागात अवकाळी पाऊस होणार याविषयी. पण त्यापूर्वी आपल्या ATV Marathi या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांसाठी बेल आयकॉन प्रेस करा. राज्यात सध्या ढगाळ वातावरणामुळे किमान तापमान वाढू लागलंय. त्यामुळे मराठवाडा, मध्य व उत्तर महाराष्ट्र आणि कोकणमध्ये पावसाला पोषक वातावरण तयार झाल्यानं स्थिती निर्माण झाली आहे. हवामान ढगाळ झाल्यामुळे गारठा कमी झालाय. तापमानात वाढ होत असून अनेक ठिकाणी किमान तापमानाचा पारा 10 अंशाच्या वर नोंदला जात आहे. त्यामुळे येत्या 2 दिवसात राज्यातील किमान तापमानात 2 ते 3 अंशांनी वाढ होणार असल्याचं हवामानशास्त्र विभागानं म्हटलंय. हवामानशास्त्र विभागानं ATV Marathi न्यूजला दिलेल्या माहितीनुसार बंगालच्या उपसागरात नैऋत्य दिशेला चक्राकार वारं सक्रिय झाले असून राजस्थान आजूबाजूच्या भागांपासून अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा तयार होतोय. परिणामी उत्तरेकडील राज्यांमध्ये तापमानात चढउतार होत आहे. हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीर, पंजाब, हरियाणामध्ये प्रचंड गारठा वाढला असल्याचं सांगण्यात येत आहे. राज्यात पावसाला पोषक स्थिती तयार झाल्यानं ढगाळ वातावरण आहे. परिणामी किमान तापमान वाढलंय. येत्या 24 तासात थंडीचा जोर कमी होणार असून किमान तापमान 3 ते 6 अंशांनी वाढण्याची शक्यता आहे. दरम्यान शनिवारी मध्य महाराष्ट्रासह मराठवाड्यात किमान तापमानाची सामान्य तापमानाहून 1 ते 3 अंशांनी नोंद झाली आहे. राज्यात येत्या 2 दिवसात पावसाला पोषक हवामान तयार झालं असून विदर्भ वगळता उर्वरित महाराष्ट्रात अवकाळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हलक्या ते मध्यम सरींच्या पावसाची शक्यता असून शेतकऱ्यांनी आपल्या पिकाला जपण्याचा सल्ला प्रादेशिक हवामान केंद्रानं ATV Marathi न्यूजला दिलेला आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबत इतरांना पण शेअर करा. तसेच आपल्या ATV मराठीला काही आपले प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.